नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपलं MAULI KSK या चॅनलवरती. मी राहुल इंगळे. मंडळी, आपल्याला सर्वांसाठी आजचा एक महत्त्वाचा विषय, महत्त्वाचा सर्वात व्हिडिओ घेऊन आलोय. साहजिकच सर्वांना माहित आहे आपला व्हिडिओ जो आहे तो राजम्यावर असतो आणि राजम्याचाच पहिल्या फवारणीचा व्हिडिओ मी आज घेऊन येतोय. आता पहिल्या फवारणीचा तुम्ही म्हणाल की एवढा लेट का व्हिडिओ टाकताय, तर जे काही पावसामुळं आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या फोन येत आहेत किंवा फोटो येतात व्हॉट्सअपला किंवा तक्रारी आहेत की बाबा पिवळं पडलेलं आहे, मर लागलेली आहे, घोंगण आहे, थ्रिप्सचा अटॅक आहे, आळी झाली आणि 100% झाली. मी प्लॉट व्हिजिट केलेली आहे आणि त्या अनुषंगानंच आजचा व्हिडिओ आपल्याला वातावरणानुसार औषधामध्ये चेंज करायचे. पाठीमागं आहेत व्हिडिओ आपले जे की पहिल्या फवारणीचे आपल्या सर्वांना मी सांगितलेले आहे त्या ठिकाणी. पण आपल्याला काही त्यावेळेसही सांगितलं होतं की वातावरणामध्ये बदल जर झाला तर आपल्याला औषधाचं त्या ठिकाणी चेंज करणं महत्वाचं आहे. त्याच अनुषंगाने व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये त्या ठिकाणी मी घेणार आहे. तुम्हाला संपूर्ण औषधं समोरासमोर दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला घेण्यासाठी ते सोपे जातील. वही पेन घ्या, तुम्ही आरामात लिहून घ्या, तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही. तुम्ही डायरेक्टली जाऊन दुकानदाराला औषध मागू शकता आणि डायरेक्टली घेऊन तुम्ही फवारू शकता. किती प्रमाण फवारायचे, कुठलं औषध कशा पद्धतीने फवारायचे, ही सर्व सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि त्या अनुषंगानेच हा व्हिडिओ करतोय. आणि दुसरी गोष्ट जी आहे की जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून की मला देखील एक ऊर्जा मिळते की आपल्याला बाबा जे आहे सबस्क्रायबर वाढलेले आहेत, त्यामुळं मग नवनवीन त्या ठिकाणी व्हिडिओ टाकण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. चला तर सुरुवात करूया. आता मंडळी सर्वांना माहीतच आहे की जे काही सर्वात लक्षात घ्या, राजमा जो आहे हा रब्बी हंगामात घेतलं जाणारं राजम्याचं पीक आहे. त्याला जो काही हंगाम असतो तो ऑक्टोबर नोव्हेंबर च्या दरम्यान त्याची पेरणी केली जाते. आणि त्या अनुषंगानंच आता जे आहे कुणाचा 25 दिवस झाले, 20 दिवस झाले, म्हणजे सरासरी एक पहिल्या फवारणीची अवस्था सर्वांची आहे. तर त्यानुसार आता सर्वांना एक सांगू इच्छितो की सध्या जे आहे आता तुमचा जो आहे राजमा पिवळा पडलेला असेल, करपत असेल किंवा त्याच्यावर काळवंडल्यावानी रटपानं झालेले आहेत, एकदम खरबूड पानं झाले, पिवळटपणा नाहीये, झाडावर तेज नाही, अशा प्रकारचं संपूर्ण वातावरण जे आहे ते त्या ठिकाणी झालेलं आहे. याचं कारण आहे पाठीमागे जे होतं की बऱ्याच दिवसाखाली ढगाळ वातावरण होतं, पाऊस उशिरापर्यंत राहिला आणि आता अचानक थंडी सुटली, त्यामुळे थोडंसं पिकाला शारीरिक बदल त्याच्यामध्ये झाल्यामुळं त्यावर जे आहे वातावरण बदलामुळं त्याच्यामध्ये थ्रिप्स असेल, घोंगण असेल, आळी असेल, या सर्वांचा अटॅक वाढलाय. त्यामुळे आपल्याला फवारणीमध्ये बदल करणं महत्वाचं आहे. सर्वात पहिलं औषध जे आहे हे आहे, आपण पाहू शकता, हे आहे मंडळी बायोकिलर. हे आहे परफेक्ट कंपनीचं औषध आहे बायोकिलर नावानं. याच्यामध्ये लिंबुळी अर्क येतो. हे आहे ऑर्गॅनिक बायो मधलं प्रोडक्ट आहे. आता जे आहे बायो मधलं, आता तुम्ही म्हणाल की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळं सांगितलं होतं, त्या अनुषंगानंच ह्याचं जे काम आहे हे जे आहे यामध्ये जे काही तुमचे लाल कोळी असेल, घोंगण असेल, पांढरी माशी असेल, मावा असेल, सर्व प्रकारच्या सकिंग पेस्ट आणि सर्व प्रकारचे तुडतुडे जे काही रसशोषक किडे आहेत त्याच्यावर एकदम रामबाण उपाय आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे, याचं कारण हे बायो प्रोडक्ट असल्यामुळे आपल्या पिकाला आणि आपल्या जमिनीला हार्मफुल नाही. याच्यामध्ये जे आहे हे परफेक्ट क्रॉप सायन्स या कंपनीचं येतं. आपण जे आहे ह्याच्याशी मिळता जुळता घटक असणार कुठलंही एखादं कीटकनाशक आपण निश्चित घेऊ शकता. हेच घ्यावं अशा पद्धतीचं काही नाही. फक्त दुसरी गोष्ट जी आहे, याचं जे कारण आहे देण्याचं की याचे जे रिझल्ट आहेत ते खूप सुंदर आहेत. हे तुम्हाला पूर्ण संपूर्णपणे जेवढं काही आपलं रसशोषक किडीचा अटॅक आहे तो एकदम 100% त्या ठिकाणी बरा करेल. आता याचं जे प्रमाण आहे मंडळी, आपल्याला 20 लिटरचा जर पंप असेल, जे काही आपण चार्जिंग पंप आपण वापरतो, 20 लिटरला आपल्याला 20 ml चं प्रमाण याला घ्यायचं आहे. म्हणजेच 1 लिटर पाण्याला 1 ml चं प्रमाण याला या बायोकिलरचं आपल्याला घेणं महत्वाचं आहे. दुसरं जे आहे आता घोंगणाचं झालं, हा जो प्रोडक्ट आहे हा ड्रॅगन नावाचा प्रोडक्ट आहे, आपण पाहू शकता. हा जो आहे कसल्याही आळीवर काम करणारा एक नंबरचा प्रोडक्ट आहे. याचे रिझल्ट आपण घेतलेले आहेत. हा देखील परफेक्ट कंपनीचाच प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये करंज ऑइल आणि नीम ऑइल आहे, जेणेकरून की जे काही आपल्या आता आपण स्क्रीनवर जी पाहताय अशा प्रकारची जे काही राजम्याची आळी पाण्या गुंडाळून मध्ये आळी झालेली आहे, पांढऱ्या कलरची हिरव्या कलरची आळी, एव्हाना कुठल्याही पिकामध्ये किंवा वांग्याच्या शेंड्यातली देखील आळी यानं मारली जाते. राजम्यावरची आळी 100% यानं कंट्रोल होते आणि त्यामुळं हे आपल्याला आळीसाठी वापरणं महत्वाचं आहे. ह्याचं देखील प्रमाण जे आहे 20 ml प्रति पंपाला 20 लिटरच्या, म्हणजेच 1 लिटर पाण्याला 1 ml चं प्रमाण घ्यायचंय. ही जी दोन जोडी आहे ही झाली आपल्याला जे काही त्या ठिकाणी आपलं पूर्णतः जे काही किडे आहेत आणि आळी आहे याचा बंदोबस्त करण्यासाठी हे आहे. आता ह्याच्यानंतर जे आहे मंडळी की फक्त किडीचा आणि जर रसशोषक किडे आणि आळीचा बंदोबस्त करून आपल्याला जमणार नाही, तर पिकाची वाढ होणं महत्वाचं आहे, कलर मध्ये इम्प्रुव्हमेंट होणं महत्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे फुटवा होणं, झाडाची उंची वाढणं, जास्तीत जास्त फांद्या वाढणं हे महत्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल तर त्याला आता आपण फक्त त्याचा रोग घालवला, आता त्याला ताकद मिळण्यासाठी किंवा खाण्यासाठी जे आहे पिकाच्या वाढीसाठी आपण त्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मायक्रोन्यूट्रन देणं महत्वाचं आहे. आणि कळी अवस्था असेल, फुलाची अवस्था असेल किंवा वाढीची अवस्था असेल त्याच्यामध्ये जे आहे अमिनो ऍसिड जे आहे ते देणं महत्वाचं आहे किंवा सीवीड देणं महत्वाचं आहे. आता ते आपण कशातनं द्यायचंय तर याच्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण सर्वजण पाहताय हे जे आहे सुप्रीमो युनिव्हर्सल बायो कंपनीचं सुप्रीमो नावाचं जे आहे याच्यामध्ये आहे चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट मिक्सचर. हे जे आहे सूक्ष्म अन्नद्रव्य चिलेटेड फॉर्म मध्ये जे की बाकीच्या सर्व सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्तता आपल्या झाडाला करतं आणि त्यामुळं जो काही पिवळेपणा आलेला आहे किंवा जे काही झाड वीक झालेलं आहे ते झाडाला ताकद मिळायचं काम करतं. याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला 30 ग्राम प्रति 20 लिटरच्या फवाऱ्याला आपल्याला हे घ्यायचंय. याच्यासोबत जे आहे हे युनिव्हर्सल कंपनीचं फ्लोरिन आहे. याच्यामध्ये जे आहे आपण पाहू शकता याच्यामध्ये संपूर्णतः जे आहे फ्लोरिनमध्ये अमिनो ऍसिड जे आहे, अमिनो ऍसिड आलं ह्याच्यामध्ये घटक आहे. अमिनो ऍसिडमुळे जे आहे जर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेंडा फुटणे असेल आणि अमिनो ऍसिड आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचं जर कॉम्बिनेशन दिलं तर खूप सुंदर रिझल्ट येतो, जे की आपण मी देतो आणि रिझल्ट घेतलेले आहेत आपल्या सर्व शेतकऱ्यांपासूनच मी हे सांगतोय. त्यामुळे हे दोन्हीचं मिक्सचर आपल्याला करणं खूप महत्वाचं आहे. आता त्यानंतर जे आहे हे दोन्हीचं प्रमाण, आता ह्याचं जे प्रमाण आहे हे जे आहे 10 ml फक्त आपल्याला 20 लिटरच्या पंपाला वापरायचं, म्हणजे 1 लिटर पाण्याला अर्धा ml चं प्रमाण फक्त फ्लोरिनचं घ्यायचंय. याच्याशी मिळता जुळता प्रोडक्ट आपण कुठलाही घेऊ शकता जे की कंटेन यामध्ये सेम असेल, किंवा ह्याचा जो आहे सुप्रीमो आहे या सुप्रीमोचा देखील मिळता जुळता प्रोडक्ट घेऊ शकता. जसं की आपण चिलमिक्स आहे पूर्वा कंपनीचं, चिलमिक्स घेऊ शकता किंवा एखाद्या कुठल्याही नामांकित कंपनीचं चांगलं एक मायक्रोन्यूट्रन त्या ठिकाणी घेऊ शकता. यामुळे काय होईल, जे काही पिकाची वाढ जोमानं होईल, मुळ्यांची वाढ होईल, फुटवा होईल, पानामध्ये कलर भरला जाईल, हरितद्रव्य वाढल्यामुळे निश्चितच अन्न निर्मिती जास्त झाल्यामुळं पिकाची जोमदार वाढ होणं हे स्वाभाविक आहे. आता त्यानंतर जे आहे जर त्या ठिकाणी आपल्याला कुठं थोडंफार रट पानं वाटत असतील किंवा पानामध्ये पातळपणा नाही तर ह्यामध्ये जे आहे हे जे आहे सिग्नेचर नावाचं जे आहे हे टॉनिक आहे, हे देखील परफेक्ट क्रॉप सायन्स या कंपनीचं आहे. ह्याच्यामध्ये सीवीड आहे म्हणजे समुद्री शेवाळ आहे, यामुळे देखील आपल्याला पिकाची वाढ असेल, फुटवा असेल आणि जे काही कलर आहे ह्या कलर मिळण्यासाठी येण्यासाठी मदत होते. आणि हे जे प्रोडक्ट आहेत हे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि मंडळी कमीत कमी पैशामध्ये आपल्याला उपलब्ध होणारे आणि रिझल्ट चांगले असणारे हे प्रोडक्ट मी तुम्हाला सांगतो. आता हे जे आहे आपण त्या ठिकाणी किडीचा बंदोबस्त केलाय, आपण त्याला जे आहे खाण्यासाठी त्याला मायक्रोन्यूट्रिएंट दिलंय, अमिनो ऍसिड दिलंय, फुलविक आहे किंवा सीवीड दिलंय. ठीक आहे. आता यानंतर जे आहे आता पिवळेपणा किंवा करपा पडतोय, आता त्याला सोबत बुरशीनाशक देणं महत्वाचं आहे, कारण आता धुई फिरत आहे, वातावरणामध्ये बदल झाला आहे, थंडी वाढलेली आहे, तर त्या अनुषंगाने जे आहे ज्या ठिकाणी आता जे स्क्रीनवर दिसतंय प्लॉटमध्ये जर अशा पद्धतीने जास्त करपा असेल किंवा जास्त मर असेल आपल्या जमिनीमध्ये तर त्याच्यासाठी जे आहे आता हे माझ्याकडे IIL कंपनीचं मेटालॅक्झिल 35% हा घटक असणारा एक प्रोडक्ट आहे, याच्याशी मिळता जुळता कुठलाही एखादा प्रोडक्ट आपण घेऊ शकता. हे बुरशीनाशकाचं काम करेल. याच्यामध्ये मेटालॅक्झिल 35% WS या फॉर्म मध्ये येतं. अनेक कंपनीचं आहे, त्याच्यामध्ये जर ट्रॉपिकल ॲग्रोचं घेतलं तर टॅग्रॉन नावाने येतं, त्याच्यामध्ये देखील 35% आपल्याला मेटालॅक्झिल मिळेल. ते जे आहे ते आपल्याला 20 लिटरच्या पंपाला 30 ग्राम प्रति पंपाच्या हिशोबाने घ्यायचं, जेणेकरून तुमची कसली मर असेल ती मर जागेवर थांबेल, पिवळेपणा देखील थांबायला मदत होईल. आता ह्या सर्वांचं जे आहे हे सर्वांचं कॉम्बिनेशन झालेलं आहे. आता ह्यानंतर जे आहे ह्याच्यामध्ये हे आपलं थंडीचं पीक आहे, ह्याला सिलिकॉन किंवा याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सिलिकॉन देणं महत्वाचं आहे. तर त्यासाठी आपण प्रत्येक फवारणीत जे रेकमेंड करतो सिलिकॉन बेस्ड स्टिकर, तर ह्यामध्ये स्टिकर जे आहे हे आहे परफेक्ट कंपनीचं स्टिकर, परफेक्ट नावाने येतं, किंवा आपण पूर्वा कंपनीचं ऍक्टिव्हेट नावानं जे सेवर येतं, स्टिकर येतं, ह्या दोन्हीपैकी कुठलंही एक त्या ठिकाणी वापरू शकता. परफेक्ट जर घेतलं याचं प्रमाण आहे प्रति लिटर पंपाला 20 ml, म्हणजेच 1 लिटर पाण्याला 1 ml, आणि ह्याचं सॉरी हा 1 लिटर पाण्याला 1 ml, आणि ह्याचं जर पूर्वाचं जर घेतलं ऍक्टिव्हेट, याचं जे आहे प्रमाण 1 लिटर पाण्याला अर्धा ml, म्हणजे 10 ml आपल्याला 20 लिटरच्या पंपाला त्या ठिकाणी आपल्याला टाकायचे. असं जर आपण सर्व जर फवारणी व्यवस्थित केली तर मंडळी तुम्हाला कुणालाही विचारायची गरज नाही किंवा कुठलाही सल्ला घ्यायची गरज नाही. बिनधास्त तुम्ही या पद्धतीने औषधाचं नियोजन करा. तुमचं संपूर्ण पिवळपणा असेल, अळी झालेली असेल किंवा घोंगण असेल, आकडला असेल, वाढ होत नसेल, वाढ खुंटली असेल, गॅरंटेड तुम्हाला रिझल्ट येईल, एवढं खात्रीने सांगतो. निश्चितच व्हिडिओ समजला असेल, व्हिडिओमधली माहिती समजली असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना राम राम.